आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहा मध्ये शिवसेनेनं जंगमवाडी भागात जोरदार प्रचार करत थेट जनतेशी संवाद साधताना दिसून येत आहेत. शिवसेना पक्षाच्या वतीनं प्रभागातील प्रमुख लोकांसोबत चर्चा करण्यात आली. यावेळेस बरेच कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार जमदाडे लक्ष्मीबाई दिगंबर अ अनुसूचित जाती महिला, उमेश शिवानंद डिगे ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, सारिका मुकुंद जळगावकर क सर्वसाधारण महिला, प्रताप दिलीपराव पावडे ड सर्वसाधारण पुरुष या सर्वच उमेदवारांचा प्रचार डोर टू डोर संवाद साधून चालू आहे. प्रचारादरम्यान उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी विविध भागातील नागरिकांच्या भेटी घेऊन स्थानिक रहिवाशांशी संवाद साधून निवडून आल्यानंतर शुद्ध पिण्याचे पाणी, खड्डेमुक्त रस्ता, वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्या, स्वच्छता आणि आरोग्य, महिला सन्मान आणि सुरक्षितता, युवकांसाठी शिक्षण आणि रोजगार, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना निवृत्ती वेतन देण्यासाठी प्रयत्न करणार, स्वच्छ आणि पारदर्शक कारभार, गटारमुक्त नांदेड. प्रभाग क्रमांक सहा फक्त मतदारांसाठीची जागा नाही, तर इथल्या नागरिकांचा विश्वास, त्यांच्या रोजच्या अडचणी आणि उद्याच्या सुरक्षित भविष्याची अपेक्षा याच विश्वासाच्या जोरावर शिवसेनेचे प्रभाग क्रमांक सहा साठी जाहीरनाम्याच्या माध्यमातून त्यांची भूमिका स्पष्ट करत जनतेला विश्वास देत आहेत. मतदारांची मोठ बांधणी करण्यात येत असल्याचं सांगितलं आहे. यावेळेस सरकारच्या योजना आणि प्रभागातील विकास या मुद्द्यांवर भर देण्यात आला होता. यावेळी शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रचारादरम्यान मतदारांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं चित्र दिसून आलंय. यावेळेस उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन कार्यसम्राट आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी यावेळेस केलं.
सम्राट आमदार बालाजी कल्याणकर साहेब आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू.
आज प्रभाग सहा मध्ये जंगमवाडी येथे प्रचारानिमित्ताने नांदेड महापालिकेच्या आज कॉर्नर बैठक आयोजित केली. त्यानिमित्ताने या भागाचे आमचे अधिकृत उमेदवार शिवसेनेचे चारही उमेदवार उमेश दिघे साहेब, तसेच माधव जमदाडे म्हणजे लक्ष्मीबाई जमदाडे, तसेच आमचे प्रताप पावडे उमे उमेदवार, तसेच मुकुंदराज जळगावकर यांचे विशेष सारिका जळगावकर असे आमचे अधिकृत उमेदवार आहेत. त्या निमित्ताने आज कॉर्नर बैठक आयोजित केली. प्रचारानिमित्ताने सगळ्यांना विनंती केली की आम येणाऱ्या पंधरा तारखेला धनुष्यबाणावर जास्तीत जास्त बटन दाबून आपण भरघोस मताने विजय करा अशी कळकळीची विनंती केली. सर्व जनता मला शंभर टक्के साथ देईल. या भागात मी बरेच काही कामं केलेले आहेत, जसे <clears throat> प्रभूजी प्रभू ज्यूस सेंटर हे जंगमवाडी दवाखाना हे सुद्धा मुख्य रस्ता केला. श्रीनगर ते तरुण नाका हे सुद्धा मुख्य रस्ता केलेला आहे या भागात. असे बरेच काही या भागाचे अंतर्गत रस्ते आपण निधी उपलब्ध करून अं, त्याला मार्गी लावलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आम्ही असेच कामं करत राहू. हे नगरसेवकाला शंभर टक्के जनता साथ देईल आणि आमचे उमेदवार चांगले, सक्षम आणि चांगले विचाराचे आम्ही उमेदवार दिलेले आहेत शिवसेनेचे. शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये चांगल्या मताने निवडून येतील या निमित्ताने.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.